हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे दसरा, विजयादशमी, नवरात्रांची सांगता आणि विजयाचा दहावा दिवस, तर तो दसरा म्हणून साजरा केला जातो. तर सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता सव्वा सहा झालेत, माझं आवरलं आहे. बाहेर गाड्या गाड्या वगैरे पण धुवून आणलेल्या आहेत, गाड्यांना हार पण केलेले आहेत दुपारी. तर आता गाड्यांची वगैरे पूजा करायची, इथे घरामध्ये पूजा करायची आहे आणि दुकानामध्ये पण पूजा करायची आहे. तर आता माझं आवरलं आहे छान. नवरात्रीचे नऊ दिवस पण खूप छान गेले. घराच्या पाठीमागच्या कॉलनीमध्ये सगळ्या लेडीजने असे छान ह्यावेळेस दांडिया गरबा वगैरेचं प्लॅनिंग केलं होतं, त्यामुळे नऊ दिवस तिथं मस्त छान खेळलो. त्याची एक छोटीशी व्हिडिओ क्लिप पण आहे, ती मी इथं पुढे तुम्हाला ॲड करते. आणि तर चला आता आवरलं आहे माझं आणि बाकीची दसऱ्याची जी पूजा आहे तर ती आपण सुरू करू.
उठा, या बाहेर, चल हात पाय हलव. चल तू तिकडे बघतो तुझं.
अम्मा मम्मा.
राजकाठी लागली इकडे, मच्छर चावते तिकडे, आली इकडे आली. तुकडा उतरून टाक ना.
हं, पुढं आता देवा गाड्यांना म्हणा लय मोठं येते म्हणा आम्हाला.
वाका खाली वाका चाल. हात धर, माझ्या हातात हात धर.
बस.
पाया पडायला चला आता सगळ्या गाण्या.
पाणी असणार बाई आज. ठेव, कसं राहील.
पुढे.
छान लागलं, थोडस राहिलं. अरे
सरकार त्या.
अलीकडे
इकडं.
राज इथे रे असं.
आणि आता घरची पूजा झालेली आहे, दुकानामध्ये पण पूजा केलेली आहे आणि आता चाललो होतो मंदिरामध्ये. आपल्या घरामध्ये जे नऊ दिवस जे धान्य उगलेलं असतं तर ते मंदिरामध्ये घेऊन जायचं, त्याला शिलांगण खेळणं असं म्हणतात. तर इथं शेजारीच एक मंदिर आहे, तर तिथं घेऊन चाललो होतो ते धान्य. राज चालला होता, मी आणि त्याचे डॅडा. आत्या नको म्हटलं यायला म्हणून आम्ही तिघंजणच चाललो होतो. आणि मंदिरामध्ये इतकी छान डेकोरेशन केलेलं होतं, गाणे वगैरे लावलेलं होतं, खूप छान वाटत होतं. इथं ठेव, इथं ठेवा. आणि शिलांगण खेळून आल्यानंतर ना घरातल्या पुरुषांना घरात येताना औक्षण करतात. मंदिरामध्ये जे धान्य आहे तर ते ठेवायचं, जमलेल्या आजूबाजूच्या लोकांना ते धान्य द्यायचं आणि मग घरी आल्यानंतर ना त्यांना ओवाळायचं असतं.
उतरून आजीचं काय करायचं? डोकं टेकवायचं आजीच्या पायावर, बाबाच्या काय करून मामाच्या पायावर.
पडला ना.
परत एकदा पडायचं सगळ्यांनी. हात जोडायचा पुढे, हात जोडून बघ, थांबा. हात जोडून थांब, हात जोडून ठेव दोन्ही हात असे. तशी उभं राहा.
लय मोठं आयुष्य वाढवून लय शिको आणि शरीर समृद्धी फक्त चांगली हो माझ्या लेकराची, बदल काही नको.
अच्छा थांबा आता आजीच्या आजीच्या काढत बघा तुम्ही कसं करतो तिकडे बघा.
हं.
तू करा आता खाली वाकून.
हं, पड. रामकृष्ण हरी पांडुरंगा.
या आता बाबांच्या पडा,
जा बाबांच्या पाया पडायला आता. हं, पडा.
मम्मीच्या पडा जा.
बसलून देत नाही का असं माझं बा दादाचे आता
ती नको माझे शोना नको नंतर नंतर.
फोटो घे ना.
नवरात्रीमध्ये नऊ दिवस घराच्या पाठीमागच्या कॉलनीमध्ये भरपूर खेळ खेळत, गरबा, दांडिया, त्यानंतर म्युझिक चेअर, गाण्याच्या भेंड्या, असं बरेच काय काय खेळ खेळत. तर त्यातली एक छोटीशी क्लिप मी इथं शूट केलेली होती.